उपचारासाठी येणाऱ्या कामगार रुग्णांशी व्यवस्थित बोलले पाहिजे, चांगली वागणूक दिली पाहिजे. कुणाची तक्रार आली तर कारवाईसाठी मागे पुढे पाहणार नाही, अशी ताकीद राज्य कामगार विमा योजना संचालक सोहम वायाळ यांनी रुग्णालयातील डॉक्टर आणि अधिकाऱ्यांना दिली.
राज्य कामगार विमा योजना रुग्णालयातील नवीन एक्स रे मशीन अद्ययावत आयसीयू वॉर्ड धुळखात पडलाय. या अनुषंगाने संचालक सोहम वायाळ यांनी रुग्णालयास भेट देत पाहणी केली. डॉक्टरांकडून रुग्णसेवेचा आढावा घेतला. तसेच रुग्णांशी प्रत्यक्ष संवाद साधत वेळेवर औषधी उपचार मिळते का, डॉक्टर हजर असतात का, यासह तब्येतीची अशी विचारपूस केली. त्याचवेळी माध्यमांशी बोलताना ते म्हणाले, हे हॉस्पिटल जुने आहे, त्यामुळे सिव्हिल वर्क दुरुस्त्या अशा सुधारण्याची गरज आहे. कामगार आणि त्यांच्या कुटुंबियांना प्राथमिक नव्हे तर आता त्यापुढील चांगले उपचार मिळावेत यासाठी प्रयत्न सुरू आहे. एक्स रे मशीन आणि आयसीयू वॉर्ड येत्या पंधरा दिवसात सुरू होईल, असंही त्यांनी नमूद केलं. संचालक सोहम वायाळ यांची बैठक नियोजित असल्याने एरवी जागोजागी अस्वच्छता असणारे हॉस्पिटल चकाचक करण्यात आले. सर्व डॉक्टर, अधिकारी, कर्मचारी अगदी टापटीप आणि गळ्यात ओळखपत्र घालून कर्तव्यावर हजर होते. दरम्यान वायाळ म्हणाले, डॉक्टर हजर नसतात, रुग्णांना नीट बोलत नाही अशा तक्रारी कानावर आल्या आहेत. मात्र ही भेट नियोजित होती. यानंतर अचानक हॉस्पिटलला व्हिजिट करणार आहे.
आज अ, राज्य कामगार विमा योजनेचं छत्रपती संभाजीनगर येथील चिकलठाणा येथील हॉस्पिटलला भेट दिली. ही आमची रेग्युलर व्हिजिट आहे. यामध्ये महाराष्ट्रात आमचे जेवढे काही हॉस्पिटल्स आहेत त्या ठिकाणी आमचे आयुक्त जे आहेत आस्तिक कुमार पांडे साहेब, त्यांच्या सूचनेवरून वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळे अधिकारी जाऊन रेग्युलर व्हिजिट करत आहेत. अ, हे हॉस्पिटल सामान्यतः महाराष्ट्रातील जे कामगार वर्ग आहे, I P म्हणतो आम्ही त्यांना, इन्शुरन्स पर्सन, त्यांच्यासाठी आणि त्यांच्या फॅमिलीसाठी आहे. त्यांना जास्तीत जास्त चांगल्या सोयीसुविधा उपलब्ध व्हाव्यात याकरिता अ, राज्य सरकार आणि आमचे जे राज्य कामगार विमा योजना आहे ही कार्यरत आहे. आजच्या भेटीच्या अनुषंगाने पूर्ण हॉस्पिटलचा राऊंड घेतला. हॉस्पिटल बरंचसं जुनं आहे, त्यामुळे बऱ्याच ठिकाणी काही सुधारणा करणं गरजेचं आहे. काही दुरुस्त्या आहेत, काही सिव्हिल वर्क आहे, काही डॉक्टर लोकांच्या अडचणी त्या समजून घ्यायचा प्रयत्न केला. आय पीच्या ज्या काही अ, समस्या आहेत, I P लोकांसोबत पण संवाद साधला. त्यांना वेळेवर औषधी मिळते का, त्यांना इथे उपचार मिळतात का, डॉक्टर्स वेळेवर हजर असतात का, हे सुद्धा प्रश्न त्यांना विचारले. तर त्यांनी काही लोकांनी समाधान व्यक्त केलं, काहींनी थोड्या समस्याही मांडल्या आणि काही लोकांनी काही आमच्याकडून अपेक्षा व्यक्त केल्या. जसं की अ, या ठिकाणी आम्ही नवीन I C U तयार केला आहे. आजपर्यंत त्याला फायर एन ओ सी नव्हती, आता महानगरपालिकेकडून आम्हाला परवाच फायर एन ओ सी प्राप्त झाली. आणि I C U चालू करण्यासाठी जे काही स्पेशालिस्ट असतात, डॉक्टर्स असतात, ते आमच्याकडे नाही आहेत, तर तेच आम्ही तात्काळ भरती करणार आहोत. आणि आता आपल्याला माहीत आहे की I C U चालू करण्यासाठी तिथे एक पॅरलल सिस्टीम, जसं त्या ठिकाणी आपल्याला हे असणं गरजेचं आहे. चोवीस तास वीज पुरवठा अखंडित म्हणून त्या ठिकाणी आपल्याला बॅटरी बॅकअप असणं गरजेचं आहे. त्या ठिकाणी जर लाईट गेली तर त्या ठिकाणी पर्यायी व्यवस्था म्हणून जे आपण हे तयार करतो तर त्यासाठी सुद्धा आम्ही एक नवीन टेंडर काढलेलं आहे. आणि इलेक्ट्रिकची व्यवस्था त्या ठिकाणी पॅरलल इलेक्ट्रिकची व्यवस्था व्हावी ती सुद्धा आम्ही पूर्ण महाराष्ट्रासाठी ज्या ज्या ठिकाणी I C U केलेले आहेत तर त्या ठिकाणचं बॅटरी बॅकअप आणि साठी आम्ही व्यवस्था करतो आहे. ते झाल्यानंतर तात्काळ ते हॉस्पिटल पण सुरू होतं.
अ, जे.
किती बेडचं आहे सर आणि किती मनुष्यबळ त्याला आहे आवश्यक लागणार?
नाही, आता आपल्याकडे दोन तीन प्रकारचे मनुष्यबळ लागतात. तर तांत्रिक मनुष्यबळाची अडचण आहे आणि जे स्पेशालिस्ट आहेत, मोठे मोठे डॉक्टर जे आहेत ते या हॉस्पिटलला येण्यासाठी आमच्याकडे आले पाहिजे, म्हणून त्यांच्यासाठी त्यांची इंटरव्ह्यू घेणे आणि जाहिरात करून त्यांना इकडे बोलावणे हा एक विषय आहे. जे टेक्निकल पर्सन असतात, जसं लॅब असिस्टंट असतात, तर त्या लोकांची गरज आहे. बाकी कंत्राटी जे दुसरे का का हे असतात कर्मचारी ते आम्ही ताबडतोब त्यात घेऊ शकतो.